नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chavan तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, 20 तारखेपासून आज 27 तारखेपर्यंत आणि त्याच्यानंतर सुद्धा मराठी इंडस्ट्री एका गाण्यावर नाचते आणि ते गाणं कोणतं माहितीये का? टू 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 टारा. कारण 20 तारखेला आला होता नवरा माझा नवसाचा 2 आणि आज आलाय Dharmaveer 2. एनिवेज, जाऊ दे, पानसट विनोद पुरे झाले, येऊया मुद्द्यावर. मंडळी, आज रिलीज झालेला आहे Dharmaveer 2. जेव्हापासून याची अनाउन्समेंट झाली, टीजर आला, ट्रेलर आला, त्याच्यानंतर एक चर्चा मार्केटमध्ये खूप होती की हा सिनेमा कमी आणि प्रोपोगँडा जास्त वाटतोय. पण आजचा हा रिव्ह्यू आपण एक सिनेमा म्हणून करणार आहोत, ना की जे काय ते पॉईंट ऑफ व्ह्यू आहेत हे तुमचं तुम्ही हा सिनेमा बघितल्यानंतर ठरवा. बट सिनेमा बघा एवढं महत्वाचं आहे. जसं नवरा माझा नवसाचा 2च्या बाबतीत खूप मिक्स्ड रिव्ह्यूज आहेत, पण तरी सुद्धा लोक थिएटरमध्ये जात आहेत. या आठवड्याचा सुद्धा जेव्हा आपण पोल टाकला होता तेव्हा सेकंड वीकेंड सुद्धा बहुतेक नवरा माझा नवसाचा 2 हा गाजवणार आहे असं एकंदरीत दिसतंय. बघूया आता येणारा काळच ठरवेल. येऊया Dharmaveer 2 या सिनेमाबद्दल. म्हणजे आपण एका पॉईंट ऑफ व्ह्यूनी हा सिनेमा बघायला जातो आणि तो पॉईंट ऑफ व्ह्यू म्हणजे आपल्याला आनंद दिघे साहेबांबद्दल अजून जास्तीत जास्त माहिती या सिनेमाच्या माध्यमातून काही बघायला मिळणार आहे का, हा पॉईंट आपल्या मनात हा सिनेमा Dharmaveer 2 हा बघताना होता. आणि ज्या अपेक्षा Dharmaveer 1 या सिनेमाने वाढवल्या होत्या त्या अपेक्षा त्याच्या सिक्वलनी पूर्ण होणार का हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं होतं. अनफॉर्च्युनेटली असं म्हणावं लागतंय की त्या लेवलला हा सिनेमा पोहोचत नाही नवरा माझा नवसाचा 2च्याच सारखं. बट असं ठीक आहे, आता एक कुठला तरी क्लासिक कल्ट सिनेमा हा एकदाच बनतो, त्याचा सिक्वल जरी आला तरी तो त्या लेवलला जाऊ शकत नाही हे मान्य आहे. सिनेमाची सुरुवात होते, फर्स्ट हाफ जो आहे तो अख्खा आनंद दिघे साहेबांचा आहे. एका पाठोपाठ एक आपल्याला हिंदुत्वाचे असे मोठमोठे पंचेस किंवा लाईन्स, पंचलाईन्स ऐकायला मिळतात आणि ते पंचलाईन्स बघून किंवा ते पंचलाईन्स ऐकून तुम्हाला नक्कीच टाळ्या आणि शिट्ट्या वाजवाव्याशा वाटतील आणि एन्जॉय कराल तुम्ही ते. म्हणजे फर्स्ट हाफमध्ये आपल्याला तो पालघरमध्ये साधूंचा किस्सा जो झाला तो असेल, जय श्रीराम याच्यावर आधारित असणारे सीन्स जे आहेत ते तुम्ही आता थिएटरमध्ये जाऊन बघा. बाबरी मस्जिदचा सिक्वेन्स असेल किंवा हाजी मलंग यांचा असेल, त्यानंतर नथुराम गोडसे या नाटकावर जे काही झालं 90s का अर्ली 2000मध्ये तो सगळा प्रकार असेल, चित्रपटात वापरण्यात किंवा त्याचा विरोध, भगव्याचा विरोध जो झालेला असेल, हे सगळं आपल्याला फर्स्ट हाफमध्ये मिळतं आणि फर्स्ट हाफ बघून आपण खूप इम्प्रेस होतो. आणि आनंद दिघे साहेबांचं जे कदाचित आत्ताच्या पिढीला जे ठाण्याच्या बाहेर राहत आहेत खास करून त्यांना पुन्हा एकदा कळतं की आनंद दिघे साहेब किती महान नेते होते, किती महान देशभक्त होते, किती महान हिंदुत्ववादी होते, हे आपल्याला फर्स्ट हाफमध्ये खूप भरभरून बघायला मिळतं आणि आपल्या अपेक्षा फर्स्ट हाफ बघितल्यानंतर खूप वाढतात. एक जी काही गडबड होते ती या सिनेमाच्या सेकंड हाफमध्ये होते, कारण हा सिनेमाचा सेकंड हाफ जो आहे तो अख्खाच्या अख्खा एकनाथ शिंदे साहेबांवर आधारित आहे. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचा कोविडमधला स्ट्रगल किंवा त्यांच्या आनंद दिघे साहेबांबरोबर असणारा काळ किंवा दिघे साहेब गेल्यानंतरचा त्यांचा स्ट्रगल, हे सगळं आपल्याला सेकंड हाफमध्ये बघायला मिळतं. आणि हे मला बघायला काही प्रॉब्लेम नाहीये जर हा सिनेमा मी एकनाथ शिंदे साहेबांचा सिनेमा त्यांचा बायोपिक म्हणून बघायला गेलो तर. मी बघायला गेलोय आनंद दिघे साहेबांचा सिनेमा आणि मग सिनेमाच्या सेकंड हाफमध्ये जर मला एकनाथ शिंदे साहेबांच्या स्ट्रगलबद्दल किंवा त्यांच्या राजकारणाबद्दल बघायला मिळत असेल तर मग जरा अरे हे कशाला असं होतं. ओव्हरऑल फिल्म म्हणून असं काही वाईट नाही वाटणार. आणि हा जो फर्स्ट हाफमध्ये जो प्रश्न विचारण्यात आला होता सिनेमाच्या शेवटी की ते म्हणजे दिघे साहेब तर आत्तापर्यंत चांगले होते, चांगले रिकव्हर होत होते, अचानक असं काय झालं की ज्याच्यामुळे त्यांचा मृत्यू झाला, त्या प्रश्नाचं उत्तर या सिनेमात दिलंय आहे की नाही हे आता मी तुम्हाला स्पॉइलर देत नाही. हे मी तुम्हाला विनंती करेन की हे थिएटरमध्ये जाऊन बघा. जवळजवळ 2.75 तासाचा हा सिनेमा आहे. सो इंटरव्हल आणि सगळं धरून 3-3.25 तास तर आरामात जातात. आणि सेकंड हाफ खास करून एकनाथ शिंदे साहेबांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी किंवा त्यांच्यावर आधारित असल्यामुळे आपण जे बघायला आलोय त्याच्यावरनं जर कुठेतरी विषय भरकटला आहे की काय असं वाटतं. फिल्म म्हणून तुम्ही एन्जॉय कराल, बट हा दिघे साहेबांचा बायोपिक म्हणून जर तुम्ही बघायला गेलात तर सेकंड हाफ तुम्हाला नक्कीच डिसअपॉइंट करेल, याच्यात काहीही शंका नाहीये. चित्रपट म्हणून एन्जॉय कराल बाबा. कामाचं बघायला झालं तर Prasad Oak साहेबांनी त्यांचं काम तर उत्तमच केलेलं आहे. लास्ट टाइम सारखेच पुन्हा जरा पण ते कुठेही ऑफबीट झालेलं दिसत नाही, तसं तसं कॅरेक्टर ते जगले असंच म्हणायला काही हरकत नाही. क्षितिज दातेचं विशेष कौतुक करायला हवं. फर्स्ट पार्टमध्ये त्यांचा रोल जरा कमी होता, बट या सेकंड पार्टमध्ये त्यांचा रोल जास्त आहे आणि ते सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका जगलेत असं म्हणायला काही हरकत नाही. बॉडी लँग्वेज पासून सगळ्या गोष्टी त्यांनी अगदी उत्तम पकडल्या आहेत. आणि फर्स्ट हाफमधले खूप सारे कलाकार तुम्हाला याच्यात सुद्धा दिसतात आणि काही काही ॲडिशनल कलाकार सुद्धा आहेत. सो हे तुम्ही नक्कीच एन्जॉय कराल. अनफॉर्च्युनेटली असं म्हणायला लागेल, मी प्रवीण तरडे सरांचा हार्डकॉर फॅन आहे. म्हणजे त्यांचं देऊळबंद असेल, मुळशी पॅटर्न असेल, Dharmaveer 1 असेल किंवा हंबीरराव मोहिते असेल, अजून कुठला मी मिस करत असेल तर माफ करा. फर्स्ट टाइम असं वाटतं की डिरेक्शन कुठेतरी काहीतरी गडबड झाली आहे आणि त्याचा प्रॉब्लेम होतो की हा बायोपिक आहे दिघे साहेबांवर, सो स्टार्ट टू एंड आम्हाला त्यांच्या अवतीभोवती असणाऱ्या गोष्टी बघायला आवडल्या असत्या, जे अनफॉर्च्युनेटली होत नाही. आता असंही होऊ शकतं की बाबा फर्स्ट हाफमध्ये एवढं सगळं सांगितलं त्यांच्याबद्दल, आता सेकंड हाफमध्ये अजून काय प्रेझेंट करायचं. सो हा सिनेमा नक्की कशासाठी आहे हे आता तुमचं तुम्ही ठरवा, हे आता त्याच्यावर मी काही टिप्पणी करत नाही. बट फिल्म म्हणून एन्जॉय कराल, वन टाइम वॉच हा सिनेमा आहे. बाकी ठाण्यामध्ये तर हा सिनेमा नक्कीच डॉमिनेट करेल. आज तुम्हाला दुपारपासून विवियानामधले शोज सगळे हाऊसफुल झालेले दिसतील. सकाळी 9 वाजता जेव्हा मी शो बघायला निघणार होतो <clears throat> तेव्हा मी चेक केलं की लास्ट 24 आवर्समध्ये या सिनेमाचे जवळजवळ 19 का 29,000, मला आता एक्झॅक्टली आठवत नाहीये, बट तेवढे तिकीटचं बुकिंग याचं लास्ट 24 आवर्समध्ये बुक माय शोवर झालं होतं. सो हा सिनेमा वीकेंड गाजवणार आहे. आता आपल्या चॅनलमध्ये जो आपण पोल टाकला होता त्याच्यात अजूनही मॅक्सिमम लोकांचं म्हणणं आहे की त्यांना नवरा माझा नवसाचा 2 हा सिनेमा या वीकेंडला बघायचा आहे. सो बघूया कोण बाजी मारतं ते. बट महत्वाचं हे आहे की प्रेक्षक उठून सिनेमागृहात जातोय बुवा, आणि एवढा पाऊस पडतोय सध्या 2-3 दिवस, तर मला वाटलं मागच्या वेळेसारखं पाऊस पडल्यानंतर जसं सिनेमा पोस्टपॉन करण्यात आला होता तसा याही वेळेला होतोय की काय, पण तसं काही झालेलं नाहीये. सिनेमा तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन बघायला मिळेल, फक्त जरा पावसातनं <laughs> जायला लागेल, एवढाच काय तो फरक आहे. ओव्हरऑल मी म्हणेन वन टाइम वॉच आहे हा सिनेमा. फार अपेक्षा ठेवू नका, पार्ट 1च्या लेवलला हा सिनेमा गेलेला नाहीये, बट फिल्म म्हणून बघा, एन्जॉय करा आणि मग तुमचं मत जे आहे की हा प्रोपोगँडा आहे की हा मास मसाला सिनेमा आहे, तुमचं तुम्ही ठरवा. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.